जय शिवराय. आज या सप्ताहाच्या निमित्तानं ज्याचं खर तर मन तृप्त होऊन, कान तृप्त होऊन, मन तृप्त होऊन ज्याचं आज प्रवचन निरूपण ऐकलं त्या हरिभक्त परायण अश्विनीताई म्हात्रे, शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, डॉक्टर चंद्रकांतजी कोलते, संजयजी सातव पाटील, रामभाऊ दाभाडे, आपण सगळे मान्यवर, फार वेळ घेणार नाही आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना खरं तर महाराज एक ऊर खरंच भरून आला, कारण आत्ताची परिस्थितीने आपलं निरूपण इतक्या गोष्टी साधर्म्य साधत होत्या आणि मनात एक विचार सारखा दौडत होता, तो म्हणजे भगवा जो आभाळाला भिडला तो दोन लोकांनी भिडवला. हा भगवा जो आभाळाला भिडला तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जसा आभाळाला भिडला तसा चंद्रभागेच्या वाळवंटात सुद्धा तो आभाळाला भिडला. आणि जसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदयाच्या आधी कित्येक मराठा सरदार होते, मोठमोठे सरदार होते, पण प्रत्येकाची तलवार कुठंतरी सुलतानांच्या दावणीला बांधली होती. पण सुलतानांच्या दावणीला हातातली तलवार निसटली तरी सुद्धा मूठ वळलेली ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भागवत धर्माच्या पताकेने ही मूठ वळलेली ठेवण्याचं काम केलं. आणि हे काम करत असताना 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन मी संसदेच्या प्लॅटफॉर्मवर बोललोय, संसदेच्या सभागृहात उभं राहून बोललोय की होय, मला अभिमान आहे, मी त्या महाराष्ट्रातून येतो ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं. आणि होय, मी त्याच महाराष्ट्रातून येतो ज्या महाराष्ट्रामध्ये चंद्रभागेच्या तीरी 18 पगड जातीच्या वैष्णवांचा मेळा जमा होतो आणि तो एका भगवंताच्या पायावर लीन होतो. आणि जेव्हा 22 जूनला खरं तर महाराज प्रभू श्रीरामांच्या राम मंदिराची जेव्हा स्थापना झाली तेव्हा खरोखर मनात हा प्रश्न नक्कीच निर्माण झाला की उत्तरेमध्ये एक फार मोठी लाट निर्माण झाल्यासारखी वाटली. प्रत्येक जण म्हणत होता रामलल्ला स्थापन झाले, रामलल्ला आले, अभिमानच आहे. पण त्याच वेळी मराठी माणूस म्हणून मनात कायम हा प्रश्न पडत होता की अरे हा सोहळा तर आम्ही चंद्रभागेच्या तीरी दरवर्षी अनुभवतो, जेव्हा 18 पगड जातीचा माझा वैष्णव पांडुरंगाच्या चरणी लीन होत असतो. आणि जसं महाराज म्हणाले त्या पद्धतीनं अफजल खानाचाच तुम्ही नेमका प्रसंग निवडावा आणि तो लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी निवडावा, यामध्ये विलक्षण योगायोग आहे. कारण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातलं एक तरुण लेकरू आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं संसदेत जातो. हा तरुण आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं संसदेत गेल्यानंतर तुमच्या माझ्यासारखाच आल्यानंतर स्टेजवर येण्याचं धाडस केलं नाही, धारिष्ट केलं नाही. कारण जर प्रवचन सेवा सुरू असेल तर मिळालेलं पद हा माय माऊल्यांचा, जनतेचा आशीर्वाद आहे. त्यामुळे जनतेमध्ये बसून आधी त्याचं ग्रहण केलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे. आणि म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं संसदेत पोहोचल्यानंतर आता तुम्ही स्टेजवरून सांगितलं, विडा उचलला, वर्तमानपत्रातून आम्ही लोकांच्या प्रतिज्ञा ऐकतो, मोठमोठी आव्हानं ऐकतो. आणि ही आव्हान ऐकत असताना तुमचं एक वाक्य मात्र फार दिलासा देऊन गेलं मनाला, ते म्हणजे अफजल खानासारखं संकट येतं जेव्हा साधन संपत्ती फार मोठी असते, समोरचा विरोध फार मोठा असतो, आणि असं असताना जेव्हा तुमचा हेतू शुद्ध असतो तेव्हा तुम्ही म्हणालात की आई तुळजा भवानी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रसन्न होती, तशीच या माझ्या माय माऊली आई तुळजा भवानीच्या रूपात जेव्हा आशीर्वादाचा हात पुढं करतात तेव्हा येणाऱ्या संकटाची पर्वा नसते. शेतकऱ्याचं पोरग, सर्वसामान्याचं पोरग, सर्वसामान्यांचा शेतकऱ्यांचा आवाज हा दिल्लीमध्ये कायम पोहोचवत राहील, एवढीच तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही देतो. आपल्याला या सप्ताहाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक आभार मानतो. आणि त्याचबरोबर मला चिठ्ठी आली, होळीच्या सुद्धा शुभेच्छा द्या. कशासाठी करतो आपण होलिका दहन? कशासाठी करतो होलिका दहन? त्या पवित्र अग्नीमध्ये सगळ्या अपवित्र गोष्टींचं, अमंगळ गोष्टींचं दहन व्हावं म्हणून आपण होलिका दहन करतो, म्हणून आपण होळी पौर्णिमा साजरी करतो. आज देशाला गरज आलेली आहे, जी काही हुकुमशाही आहे, जी काही विरोधकांची मुस्कटदाबी आणि जी काही गद्दारी आहे त्याचं या होळीमध्ये दहन करायचंय. याच होळीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मग लोकशाहीच्या रंगांची धुळवड ही लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवामध्ये आपण साजरी करू आणि विजयाची तुतारी ही गगनभेदी तुतारी ही वाजत राहील, अशा शुभेच्छा आपण सर्वांना मनापासून देतो. धन्यवाद. जय शिवराय.